श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक अठराशे तीस ते अठराशे चाळीस. संत तुकोबांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. श्वाना दिली सवे पायाभोवती ते भावे, तैसी झाली मजपरी वसे निकट शेजारी. जेविता जवळी येवोनिया पुसघोळी, कोपेल तो धनी तुका म्हणे नेने मनी. अर्थ, एखाद्या कुत्र्याला जर खूप लळा लावला तर ते नेहमी आपल्या पायाभोवती घोटाळत असतो. त्याप्रमाणे हे देवा, तू मला लळा लावला आहेस आणि त्या कुत्र्याप्रमाणेच मी तुझ्या पायाजवळ राहत आहे. लळा लावलेला कुत्रा आपण जेवत असलो की आपल्या शेजारी येऊन त्याची शेपटी घोळत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मालक जेवत असताना आपण तिथे गेलो तर मालक आपल्यावर रागवेल असे कुत्र्याच्या मनात सुद्धा येत नाही. अभंग. वटवट केली न विचारिता मना आली, मज कराल ते क्षमा कैसे नेनो पुरुषोत्तमा. उचित न कळे जिव्हा भलतेची बरळे, तुका म्हणे काही लौकिकाची चाड नाही. अर्थ, देवा, मी मनात कोणत्याही प्रकारचा विचार न करता जसे मनाला येईल तसे तुमच्यासमोर बडबड केली आहे. आणि हे पुरुषोत्तमा, मी केलेल्या अपराधाबद्दल तुम्ही मला कशा प्रकारे क्षमा कराल ते मला काहीच कळत नाही. माझ्या जिभेला उचित काय अनुचित काय हे काहीच कळत नाही. ती भलतेच काहीतरी बडबड करत असते. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आता मला लौकिकाची चाड किंवा लाज अजिबात राहिलेली नाही. अभंग. जीवे व्हावेसाठी पडे संसारे तुटी, ऐशी बोलिलो वचने सवे घेऊनी नारायणे. येणे नाही जाणे केले कोणा न मागणे, नाही जन्मा आलो करील ऐसे नेदी बोलो. ठाव पुसी सेने तुका म्हणे खुंटी येणे. अर्थ, परमार्थ करण्यासाठी जीवावर उदार व्हावे तरच जन्ममरणरूपी संसारातून आपली सुटका होत असते. नारायणाने गीतेमध्ये जो उपदेश सांगितला आहे तोच मी उपदेश वचन बोलत आहे आणि तोच माझ्यासोबत घेऊन मी सर्वांना सांगत आहे. यापुढे मी जन्मालाच आलो नाही असेच नारायण करील आणि हे पुन्हा पुन्हा देखील तो मला सांगायला लावणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अज्ञानरूपी ठिकाण ज्ञानरूपी शेणाने पुसून टाकलं, त्यामुळे जन्ममरण खुंटले आहे.
अभंग. आता पंढरीराया माझ्या निरसावे भया, मनी राहिली अशंका स्वामी भयाची सेवका. ठेवा माथा हात काही बोला अभय मात, तुका म्हणे लाडे खेळे ऐसे करा पुढे. अर्थ, पंढरीराया माझ्या संसार भयाचे निरसन करा. हे स्वामी, तुमच्या या सेवकाच्या मनामध्ये जी भयाची शंका राहिली आहे तिचे निरसन करा. देवा, माझ्या डोक्यावर अभयहस्त ठेवा व माझ्याशी काहीतरी अभयदानाच्या गोष्टी बोलून माझ्या मनाचे समाधान करा. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, यापुढे मला लेकराला निर्भय करून ते लाडीवाळपणाने या संसारात हसत खेळत राहील असे करा. अभंग. कौतुकवाणे बोलो बोबड्या वचने, हे तो नसावे अंतरी, आम्हा धरायाचे धुरी, स्तुती तैसी निंदा, माना समची गोविंदा. तुका म्हणे बोले मज तुम्ही शिकवले. अर्थ, देवा, मी तुमच्याशी कौतुकाने व बोबड्या शब्दाने बोलत आहे, तरी माझ्यावर रागवून मला पायापासून दूर करण्याचे तुमच्या मनात येऊ देऊ नका, हीच माझी विनंती आहे. गोविंदा, माझ्या बोलण्यात स्तुती अथवा निंदा जरी घडली तरी ती तुम्ही सारखीच माना. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी तरी आपल्या पदरचे कोठे बोलतो, तुम्ही जसे शिकवले तसे मी बोलत आहे. अभंग. असो मागे झाले पुढे गोड ते चांगले, आता माझे मनी काही अपराध न मनी. नेदी अवसान करी नामाचे चिंतन, तुका म्हणे बोले तुझ आधीच गोविले. अर्थ, देवा, मागे जे झाले ते असो, आता यापुढे तरी माझ्या सेवेचा शेवट गोड झाला तर ते चांगलेच होईल. आजवर जे माझ्याकडून अपराध घडले ते यापुढे मनात आणू नका. नामाचे चिंतन करीत असता मध्येच त्या चिंतनाला विराम देऊ नका. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, या वचनाने तुला अगोदरच बांधून टाकीत आहे. याचे कारण यापुढे तरी तू माझ्या चांगल्या वर्तनाविषयी काळजी घेशील. अभंग. मातेविन बाळा आणिक न माने सोहळा, तैसे झाले माझ्या चित्ता तुझविन पंढरीनाथा. वाट पाहे मेघाबिंदू नेघे चातक सरिसा सिंधू, संसाराशी निशी ध्यान रवीच्या प्रकाशी. जीवनाविन मत्स्य जैसे धेनू लागी वस्त, पतिव्रते जिने भ्रांतराच्या व्रत माने, कृपणाचे धन लोभ्या लागे जैसे मन, तुका म्हणे काय तुजवीण प्राण राहे. अर्थ, आई जर जवळ नसेल तर बालकाला कोणताही सुखसोहळा असेल तरी तो आवडत नाही. हे पंढरीनाथा, तुझ्या वाचून अगदी माझ्या चित्तातही तसेच झाले आहे. चातक पक्षी पावसाच्या एका थेंबाची वाट पाहत असतो. त्याच्यासमोर सागर किंवा नद्या जरी भरून वाहत असल्या तरीही त्याला त्याची आवड नसते. सारस पक्षाला रात्रीच्या वेळी असे वाटते की केव्हा एकदा सूर्यप्रकाश पडेल याचेच ध्यान लागत राहत असते. पाण्या वाचून मासा जगू शकत नाही आणि गाय आपल्या वासराकडे ज्याप्रमाणे ओढ घेते अगदी त्याप्रमाणेच देवा मला तुझी ओढ लागली आहे. पतिव्रता स्त्रीला आपला पती आपल्याबरोबर असल्यावरच ज्याप्रमाणे सुख वाटते, कृपण माणसाचे म्हणजे कंजूस माणसाचे मन जसे धनावाचून तडफडत असते, तुकाराम महाराज म्हणतात, देवा अगदी त्याप्रमाणे माझे झाले आहे. तुझ्या वाचून माझे प्राण राहणार आहेत काय? अभंग. तुझ ऐसा कोणी न देखे उदार, अभयदान शूर पांडुरंगा. शरण येती त्यांचे न विचारिशी दोष, न मागता त्यास अढळ देसी. धावसी अडाणी ऐकोनिया धावा, कैवारे देवा भक्तांचिया. दोष त्यांचे जाळी कल्पकोटीवरी, नामासाठी हरी आपुलिया. तुका म्हणे तुझ वाणू कैशा परी, एकमुख हरी आयुष्य थोडे. अभंग. पांडुरंगा, अभयदान देण्यात तुझ्यासारखा उदार आणि शूर कोणीही पाहिला नाही. जे तुला शरण येतात तू त्यांच्या गुणदोषांचा विचार करीत नाहीस आणि काहीही न मागता सढळ हाताने त्यांना तू अढळपद देतोस. संकटप्रसंगी भक्तांचा धावा ऐकून त्यांचा कैवार घेऊन धाव घेतोस. हे हरी, आपल्या नामाचे महत्त्व राखण्याच्या अभिमानाने कोट्यावधी कल्पापर्यंतही भोगून न संपणाऱ्या भक्तांच्या पापांना जाळून टाकतोस. तुकाराम महाराज म्हणतात, हरी, तुझ्या अनंत गुणांचे वर्णन कसे बरे करू, कारण मला एक मुख आहे आणि आयुष्य थोडे आहे. अभंग. काय तुझे उपकार पांडुरंगा, सांगो मी या जगा माझी आता. जतन हे माझे करुणी संचित, दिले अवचित आणूनिया. घडल्या दोषांचे न घालीच भरी, आली यास थोरी कृपा देवा. नव्हते ठाऊके ऐकले नाही, न मागता पाही दान दिले. तुका म्हणे याच्या उपकारासाठी, नाही माझे गाठी काही एक.
अर्थ, हे पांडुरंगा, तुझे माझ्यावर उपकार आहेत हे जगाला मी सांगू तरी कसे? तू आजपर्यंत माझे पूर्वपुण्याचे संचित जतन करून ठेवले आणि अवचित माझ्या हातात आणून दिले. माझ्याकडून घडलेल्या दोषांच्या भरीला तू माझे पूर्वपुण्य घातले नाहीस. त्यामुळेच माझे पूर्वपुण्य जसेच्या तसे राहून मी मनुष्यदेहाला आलो. हीच तुझी माझ्यावर खूप मोठी कृपा आहे. देवा, मला जे दान कधी माहीत नव्हते, कधी जे दान मी ऐकलेही नाही, कधी जे दान मी पाहिलेही नाही, ते दान तू मला दिले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तू माझ्यावर एवढा मोठा उपकार केला, परंतु त्या बदल्यात तुला देण्यासाठी माझ्या पदरात काहीच नाही.